नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण एक स्वीट डिश बनवतोय. खीर हा असा पदार्थ आहे तो सर्वांनाच आवडतो. मस्त चविष्ट अशी झटपट होणारी रव्याची खीर बनवूयात. चला तर मग सुरुवात करूया रव्याची खीर बनवायला. इथं मी कढईमध्ये तीन चमचे तूप घेतले. तूप छान गरम झाल्यावर त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप घालतीये. ते आता तुपावरती मंद गॅसवर तळून घ्यायचेत आपल्याला. या पद्धतीने असे मी काजू बदाम तळून घेतलेत. आता डिशमध्ये काढून घेते मी आणि त्याच त तुपावरती आपल्याला रवा घालायचा आहे. रवा मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचा आहे. खूप लालसर रवा करायचा नाही, फक्त थोडासा खमंग असा वास आला की आपल्याला त्यामध्ये दूध घालायचं आहे. रवा आपला आता छान खमंग भाजला आहे. आता आपण त्यामध्ये दूध घालूयात. रवा छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि आता रवा आपल्याला या दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. छान रव्याला उकळी येईपर्यंत आपण हा सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर गाठी होतात. खिरीसाठी इथे मी गरमच दूध वापरलं आहे. आता खीर छान शिजली आपली, तुम्ही बघू शकताय मस्त अशी खीर आपली तयार झाली आहे. आता यामध्ये मी कंडेन्स मिल्क घालते आहे. कंडेन्स मिल्कमुळे खीर चवीला खूप सुरेख लागते आणि यामध्ये मी साखरेचा अजिबात वापर केलेला नाही. कंडेन्स मिल्कमुळे खीर व्यवस्थित गोड लागते. तुम्हाला हवी असल्यास चार चमचे साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. इथं अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे, तळून ठेवलेले काजू बदाम घालते आहे, सर्व छान मिक्स करते आहे. यामध्ये मी केशरही घातले, त्यामुळे खिरीला खूप छान कलर आला आहे. तुम्ही बघू शकताय खीर मी आता बाउलमध्ये काढून घेते. मस्त रव्याची खीर तयार आहे. या पद्धतीने खीर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.